सर्वोच्च न्यायालयानंच निर्णय दिलेला असल्यामुळे एक मोठी कायदेशीर अडचण निर्माण झालेली आहे. त्याच्यामध्ये काय तोडगा येत्या काळामध्ये निघू शकेल कायदेशीररित्या असं तुम्हाला वाटतं?
आजच्या बैठकीमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या प्रकरणाची विस्तृतपणे माहिती घेतली आणि संपूर्ण माहिती घेतल्यानंतर जसं मुख्यमंत्री महोदयांनी या बाबतीमध्ये अत्यंत सकारात्मकता दाखवली आणि राज्य शासन आणि मठ संस्थान यांच्या वतीनं सदर प्रकरणाच्या बाबतीमध्ये पुढील बाबतीमध्ये योग्य ते कायदेशीर पर्याय जे उपलब्ध आहेत त्या उपलब्ध कायदे प-, कायदेशीर पर्यायांची चाचपणी करून राज्य सरकार आणि मठ संस्थान यांच्या वतीनं पुढील एकत्रित भूमिका ठेवण्याच्या बाबतीमध्ये आजच्या मीटिंगमध्ये अत्यंत चांगली चर्चा झाली. मुख्यमंत्री महोदयांनी महादेवी हत्तीनीच्या हा जो मुद्दा अत्यंत गांभीर्यानं घेतला आणि योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत आणि झालेल्या मीटिंगमध्ये आम्ही समाधानी आहोत. सगळ्या मुद्द्यांची मुख्यमंत्री महोदयांनी अत्यंत गंभीरपणे दखल घेतलेली आणि योग्य ते निर्देश दिलेले आहेत.